नमस्कार मित्रांनो, मी Sunny Khude, Sunny Khude vlog या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की दिवाळीची तयारी सुरू आहे, तुम्ही बघू शकता. तर मागं पण तुम्ही बघू शकता दिवाळीचं केलेली आहे. तर बघा, तुम्हाला लाईट लावून दाखवतो मी दिवाळीची तयारी. पहिले इथं तर बघूया आपण. आता इकडचं पण दाखवते बघा. रात्री लय मजा येईल, रात्रीचं पण दाखवतो ब्लॉग. आता वाजले अकरा वाजलेत. मित्रांनो, फायनली मी उठलेलो आहे आता आणि म्हणजे लवकर उठलो, सकाळी उठलो लवकर आणि तयारी इथे झालेली आहे. दिवाळीच्या आईनं सगळी तयारी केली. मी थोडं तिला मदत जरा करू लागलो बाहेर दरवाजाला कंदील वगैरे लावायला. आता रात्री भेटू आपण. रात्री जेव्हा हे रात्री जेव्हा होईल तेव्हा इथं खूप अंधार इथं पडेल, तेव्हा ही मजा येईल बघायला खूप. आपण रात्री भेटू आता. थोडा आता दिवाळीचा फराळ आहे तो खाऊन तुम्हाला दाखवतो कसा आहे तो. तर भेटूया आपण आता फराळाला. मित्रांनो, दिवाळीचा फराळ, चहा आणि करंजा. तुम्हा सर्वांना हॅपी दिवाळी. मित्रांनो, आता माझा नाश्ता झालेला आहे. तर मित्रांनो, आता माझा नाश्ता झालेला आहे आणि मम्मीला सांगितलं होतं की मँगो मिल्कशेक घेऊन ये. मी मँगो मिल्कशेक कधी पिलो नाही, तर मम्मीनं मँगो मिल्कशेक आणलेलं आहे, तुम्हाला दाखवतो मी. मँगो मिल्कशेक आहे. थोड्या वेळानं मी ग्लासमध्ये याला घेणार आहे काढून, तेव्हा तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे बघा, हे मँगो मिल्कशेक आहे. तर मित्रांनो, मम्मीने मँगो मिल्कशेक आणले, मी तुम्हाला पिऊन दाखवतो. एक नंबर मित्रांनो, चांगला आहे. मागं सर जरा.
मित्रांनो, तुम्हाला बोललो होतो मी संध्याकाळ झाली आणि तुम्हाला दाखवतो म्हणलो रात्री लाईटची. तर मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. आज आपण इथेच थांबूयात मित्रांनो, भेटूयात अशाच नवीन व्हिडिओत. बाय मित्रांनो.